दोन हजार सोळा सतराला मला अल्सरचा प्रॉब्लेम होता. ॲलोपॅथीची भरपूर Treatment घेतली, पण गोळ्या पण पचत नव्हत्या आणि अन्न पण जात नव्हतं. तब्येत खूपच खालावली होती. गर्भाशयाला पुन्हा दुसऱ्या एक आजाराने तोंड काढल्यावरती गर्भाशयाला गाठ होती. डॉक्टरांनी आत्ताच्या आत्ता ऑपरेशन करा इथपर्यंत परिस्थिती सांगितली होती. त्या आजाराला जे खचून गेलेली होती ते पूर्णपणे पुन्हा उभारी मिळाली, एक आयुष्याला नवीन वळण मिळालं आणि गाठ माझी गर्भाशयाची गाठ सुद्धा विरघळली. मला दोन अनुभव खूप छान आलेले आहेत. नमस्ते, मी Pallavi Hire, राहणार मालेगाव. मालेगावहून मी दोन हजार सोळा सतराला मला अल्सरचा प्रॉब्लेम होता. ॲलोपॅथीची भरपूर Treatment घेतली, पण गोळ्या पण पचत नव्हत्या आणि अन्न पण जात नव्हतं. तब्येत खूपच खालावली होती. मग टी व्हीवर सामवर जे मॅडमचे आणि सरांचे कार्यक्रम होतात दर शनिवारी लागायचा, त्यानुसार त्या अभ्यासाने मग आणि सरांची पण, आमच्या सरांची पण होती Treatment, तब्येत बरी नसल्यामुळे आम्ही ती पण घेतलेली होती. मग तो एक अनुभव होता गाठीशीच, आणि म्हणून मग मला पण मग तिथंच जायचा हा एक विचार केला. निरामयला गेलो आणि तिथं पण आम्ही Treatment केली मला. तर अल्सरचा प्रॉब्लेम काही अगदी सोप्या सोप्या गोष्टी सांगितल्या, थोडे थोडे नियम सांगितले की काय करायचंय, काय खायचंय, काय नाही. कारण खूपच माझी शारीरिक जी क्षमता होती खूप खालावलेली होती आणि मला म्हणजे उभं राहणं सुद्धा शक्य नव्हतं. पण तरी पण ही Treatment घेतल्यानंतर मला खूप फरक पडला. त्या आजाराला जे खचून गेलेली होती ते पूर्णपणे पुन्हा उभारी मिळाली, एक आयुष्याला नवीन वळण मिळालं. पण पुन्हा पुढे कुठेतरी एक गर्भाशयाला पुन्हा दुसऱ्या एक आजाराने तोंड काढल्यावरती गर्भाशयाला गाठ होती. डॉक्टरांनी आत्ताच्या आत्ता ऑपरेशन करा इथपर्यंत परिस्थिती सांगितली होती. मग म्हणजे जवळपास आता पंचवीस एकवीस बावीसमध्ये याला थोडंसं हे झालं होती, स्टार्ट झाली होती. मग ॲलोपॅथीचं एवढं करण्यापेक्षा म्हटलं आपल्याला अनुभव आहे, आपण पुन्हा ही Treatment सुरू करूया. त्यावेळेला पण मी ही Treatment घेतली, पुन्हा मला व्यवस्थित फरक पडला आणि गाठ माझी गर्भाशयाची गाठसुद्धा विरघळली. मला दोन अनुभव खूप छान आलेले आहेत, अतिशय सुंदर आणि खूपच अगदी म्हणजे बोलणं इतकं आपुलकीने आणि Treatment म्हटल्यानंतर अगदी व्यवस्थित. मध्येच जर समजा आपल्याला काही ताप वगैरे येतो, थोडंसं नॉर्मल सुरू होत असतंच, ते जरी सांगितलं की आज मला असा असा त्रास होतोय, तरी पण जर मॅडम फोनवर जी Treatment व्हायची की आणि विश्वास बसत नाही फोनवर कशी Treatment होत असेल, पण खरोखर आम्हाला खूप अनुभव आलेला आहे की अतिशय सुंदर आणि व्यवस्थित आपल्याला Treatment मिळते. फोनवरच्या ट्रीटमेंटने फरक पडत नाही असं नाही आहे, खूप सुंदर फरक पडतो आणि आपल्याला खूप छान वाटतं, एवढंच बोलेन. आणि खरोखर निरामय आयुष्य जगायचे तर निरामयमध्ये नक्कीच यावं. आणि सगळ्यांना सांगेन की विना औषधाचा हा आपला जो उपचार पद्धती आहे ती खूप सहज, सोपी आणि आनंदमय आहे आणि त्याच्यामुळे खरोखर निरामय आयुष्य, Niraamay Jeevan आपण खरोखर जगू शकतो. त्यातून मी स्वतः गेलेली आहे. धन्यवाद.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.